शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपमधील चक्क अंतर्गत वाद जे आहेत ते आता समोर यायला लागलेत. या अशा प्रकारांमुळे भाजपाची काँग्रेस होणार नाही का, असा सवाल उपस्थित करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू, ज्येष्ठ नेत्या शोभाताई फडणवीस यांनी भाजप नेते sudhir mungantiwar यांना चांगलेच कान टोचलेत. एका कार्यक्रमानिमित्त त्यांनी चंद्रपूरमधील भाजपाची गटबाजी चव्हाट्यावर आणत विरोधकांच्या हातात एकंदरीत कोलीत दिले. नक्की हे प्रकरण काय आहे? भाजपाची काँग्रेस होते असं का म्हटलं जातंय आणि यासाठी भाजपचे कोणते नेते कारणीभूत आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरू करूया मूळ विषयाला. तर 6 एप्रिल 2025 म्हणजे कालच भाजपचा स्थापना दिवस साजरा होत होता. एकूणच देशभरात भाजप नेते आणि कार्यकर्ते हा दिवस उत्साहात साजरा करतात, पण चंद्रपुरात मात्र वेगळं चित्र दिसलं. एकाच शहरात या दिवसाचे दोन स्वतंत्र कार्यक्रम झाले. पहिला कार्यक्रम होता माजी पालकमंत्री आणि भाजपचे दिग्गज नेते sudhir mungantiwar यांचा आणि हा कार्यक्रम त्यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात घेतला. या कार्यक्रमात त्यांनी जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचा सत्कार केला, पक्षप्रवेश घडवून आणला आणि विरोधकांना टोलाही लगावला. पण दुसरीकडे चंद्रपूरचे स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनीही स्वतंत्र कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात शोभाताई फडणवीस आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर उपस्थित होते. इथेही ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान झाला, पण या कार्यक्रमात मुनगंटीवारांचे समर्थक काही दिसले नाही, कारण हे सगळे गेले होते मुनगंटीवार यांच्यासोबत जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात. आता ही घटना घडल्यानंतर प्रश्न असा पडतो की एकाच पक्षात एकाच शहरात दोन वेगळे वेगळे कार्यक्रम का? आणि म्हणूनच स्कोप येतो तो म्हणजे भाजपमधील गटबाजी उघड आहे हे बोलण्यास. आणि याच कारणामुळे शोभाताई फडणवीस यांनी त्यांच्याच पक्षातील नेत्याला सुनावलंय आणि त्याची सुरुवात देखील केली आहे.
केंद्रात आहे, जेव्हा आपला पक्ष महाराष्ट्रात आहे तेव्हा या जिल्ह्यामध्ये पार्टीमध्ये भांडणं व्हावी. आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही, का दुसरा मेळावा घेता? याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे ह्याचा जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. अरे लोक आपल्या पक्षात यायला तयार आहेत, लोकांची झुंबड पक्षात येण्यासाठी वाटली आहे, पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही.
म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाहीये. आपल्याला आपला भारतीय जनता पक्ष टिकवायचा आहे. मग
असं म्हणत शोभाताईंनी आपला राग एकूणच स्पष्टपणे दाखवून दिला. आता आपण याची पार्श्वभूमी पाहूया, कारण हा भाजपमधील नाराजीचा विषय जो आहे तो अगोदर पण चर्चेत आला होता. आणि तो कसा आला होता, तर असं बोललं जातं की विधानसभा निवडणुकीत जोरगेवार यांना उमेदवारी मिळू नये यासाठी मुनगंटीवार यांनी प्रयत्न केले होते. त्यानंतरही जोरगेवार यांना उमेदवारी मिळवण्यास एकंदरीत यश आलं. मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी मुनगंटीवार यांना मंत्रीपद मिळू नये यासाठी फिल्डिंग लावली होती. आता हे एकंदरीत स्थानिक पातळीवरच्या चर्चा आहेत, त्यामुळेच मुनगंटीवार हे मंत्रिपदापासून वंचित राहिले आहेत असं देखील म्हटलं जात आहे. या सर्व गोष्टी पाहता शोभाताई फडणवीस यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोन्ही नेत्यांना सुनावलंय. यावेळी त्यांनी कुणाचे थेट नाव घेण्याचं टाळलंय, पण त्यांचा इशारा कुणाकडे होता हे मात्र उपस्थितांना सर्वांना समजलंय. तर या घटना दाखवतात की भाजपमध्ये सगळं काही आलबेल नाहीये. शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळख असलेल्या या भाजपमध्ये अशी गटबाजी समोर येणं हे नक्कीच आता या पक्षातील नेत्यांसाठी चिंतेचं एक बाब आहे. शोभा फडणवीसांनी केलेली टोलेबाजी खूप महत्वाची आहे, कारण त्यांनी एकाच वाक्यातून त्यांच्याच भाजप पक्षातील नेते आणि काँग्रेसवर देखील टीका केली. आता यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. भाजपमधील ही गटबाजी पक्षाला कमजोर करेल का, की हे फक्त स्थानिक पातळीचं राजकारण आहे? याबाबत तुमचं मत काय आहे ते सांगा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा अपडेट्स तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहतील.